तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हबाडा न्यूज स्पेशल बुलेटिन.
गेले जमाने आंबा चिचाचे, बोरीच्या खाली बोर येचाचे. कसं वाटलं मित्रांनो या कवितेच्या ओळी ऐकून? आठवलं ना बालपण, तरुणपण आणि त्या काळचे साठवलेले क्षण? तर चला मग मित्रांनो, या महान कवी आणि कविताकडे. नितीनदादा देशमुख हे मराठीतील प्रथित यश कवी. मराठी मनावर त्यांनी आपलं एक गारूड निर्माण केलं आहे. रसिक बेधुंद होऊन त्यांच्या कविता ऐकतच बसतो आणि गुणगुणतो. तरुणपण आणि बालपणाचे क्षण मनात पिंगा घालतात. सारा भूतकाळ डोळ्यापुढून तरळून जातो. असे मराठीतील श्रेष्ठ कवी नितीनदादा देशमुख यांची गेले जमाने आंबा चिचाचे, बोरीच्या खाली बोर येचाचे ही बहारदार कविता आमच्या रसिक श्रोत्यांसाठी पुन्हा ऐकवणार आहोत.
माडीचे झोके लईत झुले, माडीचे झोके लईत झुले, अंगणात माया शेवंती फुले. गेले जमाने आंबे चिचाचे, बोरीच्या खाली बोरईचाचे, बोरीच्या खाली बोरईचाचे. भूल जा बसे येटाय हासे, भूल जा बसे येटाय हासे, गेले सोडून कौलाले बासे. बजार भरे झोऱ्यात काय, बजार भरे झोऱ्यात काय, बजार भरे झोऱ्यात काय, कलदार काढे चंचीतून माय. गेले जमाने आंबे चिचाचे, बोरीच्या खाली बोरईचाचे. कौवा हुरडा तोंडाले पाणी, कौवा हुरडा तोंडाले पाणी, कौवा हुरडा तोंडाले पाणी, इटीन घासा गुईचटवाणी. गेले जमाने आंबे चिचाचे, बोरीच्या खाली बोरईचाचे. तुरी भिजवा टाकेच्या टाके, डाय भरडे टाकोले जाते. बुळ आण्याची शर्यत लागे, बुळ आणाची शर्यत लागे, पाण्याशी पोर मनमानी वागे. हिरीत उड्या मारती पोर, चढा उतराले लागे ना दोर.
गेले जमाने आंबे चिचाचे, बोरीच्या खाली बोरईचाचे. गावात जत्रा भरात होती, गावात जत्रा भरात होती, गावात जत्रा भरात होती, पुऱ्यात मैना वयात होती. गावात जत्रा भरात होती, गावात जत्रा भरात होती, पुऱ्यात मैना वयात होती. गेले जमाने आंबे चिचाचे, बोरीच्या खाली बोरईचाचे. भोंग्यात वाजे, भोंग्यात वाजे लग्नाचं गाणं. हे डीजे फिजे नव्हते हे, असा भोंगारा चिलीम लंबी. भोंग्यात वाजे लग्नाचं गाणं, भोंग्यात वाजे लग्नाचं गाणं, मांडवासाठी जांभळाचे पान. गेले जमाने आंबे चिचाचे, बोरीच्या खाली बोरईचाचे. शेणाचं गोंदन पुरणाची पोळी, शेणाचं गोंदन पुरणाची पोळी, शेणाचं गोंदन पुरणाची पोळी, झेंडवाईन वाया गाई. गेले जमाने आंबे चिचाचे, बोरीच्या खाली बोरईचाचे. आता एक गोष्ट मिसिंग आहे गावातून, खेड्यातून, सगळीकडून. आता बदलली दुनियादारी, आता बदलली दुनियादारी, दिस निंगते भर दुपारी. हारपला ठेचा, हारपला कैना. कैना माहित आहे तुम्हाला?
आहा, आहा.
आमची माय अशी टाकाभर तुरी भिजत, तुरी भिजत, तुरी, आणि मग तिले भडले अशा, मग त्याची दाय करे, मग हा कनोर कनोर सांडे, त्याची भाजी करे बोरं मोरं टाकून, एक नंबर. हारपला ठेचा, हारपला कैना,
वा वा.
हारपला ठेचा, हारपला कैना. मिसिंग काय? हारपला ठेचा, हारपला कैना, हारपला ठेचा, हारपला कैना, गावात आता लाजेना मैना.
अह, अह.
वा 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 वा, क्या बात है, क्या बात है, वा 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 वा.
हा रपला ठेचा, हा रपला कैना, हा रपला ठेचा, हा रपला कैना, गावात आता लाजेना मैना.
गावात आता लागे ना मैना,
गेले जमाने आंबे चिचाचे, बोरीच्या खाली बोरयचाचे, बोरीच्या खाली बोरयचाचे, बोरीच्या खाली बोर.
आंबे चिचाचे चाचे बोरीच्या खाली चाचे. जिओ जिओ दादा, वा वा, क्या बात है, वा वा वा. अक्कन माती चिक्कन माती, मातीत जीव रमायचा. अक्कन माती चिक्कन माती, मातीत जीव रमायचा. उन्हातानात खेळ सगळे, सूर्यच शेवटी दमायचा. अक्कन माती चिक्कन माती, मातीत जीव रमायचा. उन्हातानात खेळ सगळे, सूर्यच शेवटी दमायचा. उरात घेऊन स्वप्ने सारी, वादळ शहरी धडकलं. दप्तर पडलं पाठीवर अन कोवळं पाखरू अडकलं. दप्तर पडलं पाठीवर अन कोवळं पाखरू अडकलं. दादांनी सांगितलं की चिल्लर नेऊ नका, नोट न्या. आणि आधीच्या गझलचा सगळ्यात शेवटचा शेर त्यांचा होता की हिंदू मुस्लिम शीख ईसाई शोधा ज्याचे त्याने. याच विषयावर जो गझलकार आजपर्यंत भाष्य करत आलेला आहे त्या गझलकाराला आपण ऐकणार आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.